खेड तालुक्यातील कुंडेश्वर दर्शनासाठी गेलेल्या भाविकांची पिकअप दरीमध्ये कोसळली. यात मृतांचा आकडा वाढून 8 झालाय, तर 29 महिला जखमी झाल्या आहेत. श्रावणी सोमवारच्या निमित्ताने पाईट परिसरातील या महिला कुंडेश्वर दर्शनासाठी चालल्या असताना पिकअप चालकाचे घाटामध्ये नियंत्रण सुटून पिकअप दरीमध्ये कोसळली. मृत महिलांची नावे पुढील प्रमाणे: शोभा ज्ञानेश्वर पापड, सुमन काळूराम पापड, शारदा रामदास चोरगे, मंदा कानिप दरेकर, संजीवनी कैलास दरेकर, मीराबाई संभाजी चोरगे, बायडाबाई ज्ञानेश्वर दरेकर, शकुंतला तानाजी चोरगे. तसेच उपचार घेत असलेल्या नागरिकांची नावे पुढीलप्रमाणे: अलका शिवाजी चोरगे, रंजना दत्तात्रय कोळेकर, मालूबाई लक्ष्मण चोरगे, जया बाळू दरेकर. पोखरकर हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेल्या महिलांची नावे पुढीलप्रमाणे: लताताई करंडे, ऋतुराज कोतवाल, ऋषिकेश करंडे, निकिता पापळ, जयश्री पापळ. गावडे हॉस्पिटल खेड येथे उपचार घेत असलेल्या जखमींची नावे पुढीलप्रमाणे: शकुंतला चोरगे, मनीषा दरेकर. शिवतीर्थ हॉस्पिटल खेड या ठिकाणी उपचार घेत असलेल्या जखमींची नावे पुढीलप्रमाणे: लक्ष्मी चंद्रकांत कोळेकर, कलाबाई मल्हारी लोंढे, जनाबाई करंडे, फसाबाई सावंत, सुप्रिया लोंढे, निशांत लोंढे. केअरवेल हॉस्पिटल चाकण येथे उपचार घेत असलेल्यांची नावे पुढीलप्रमाणे: सिद्धी ज्ञानेश्वर पापळ. बांबळे हॉस्पिटल खेड या ठिकाणी उपचार घेत असलेल्या जखमींची नावे पुढीलप्रमाणे: कविता सारंग चोरगे, सुलाबाई बाळासाहेब चोरगे, सिद्धिकार रामदास चोरगे, छबाबाई निवृत्ती पापळ. साईनाथ हॉस्पिटल भोसरी या ठिकाणी उपचार घेत असलेल्यांची नावे पुढीलप्रमाणे: सुलोचना कोळेकर, मंगल शरद दरेकर, पूनम वनाजी पापळ, जाईबाई वनाजी पापळ. तसेच साळुंके हॉस्पिटल खेड या ठिकाणी उपचार घेत असलेल्यांची नावे चित्रा शरद करंडे, चंद्रभागा दत्तात्रय दरेकर, मंदा चांगदेव पापळ अशी आहे. ही नावे इकडे तिकडे होऊ शकतात किंवा नावामध्ये चूक होऊ शकते. JUNNAR TIMES, Khed.
याच्यात नंबर नाही आब्याचा.
ॲम्ब्युलन्स वाल्याच नंबर नाही का कोणता?
नाही ना. न्या त्यांचं डॉक्टर. चला खाली, ए. आपली गाडी गेलीच खाली, चला आपण जाऊ इकडनं.